कापड दुकानात काम करणाऱ्या एका कामगाराला बँकेच्या टोल फ्री क्रमांकावरून बोलतोय असा फोन करून क्रेडिट कार्डची माहिती घेऊन आणि OTP विचारून ऑनलाईन 1 लाख रुपयांना फसवण्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी MIDC police ठाण्यात तब्बल 6 महिन्यांनंतर गुरुवारी 21 मार्चला दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पाराजी मारुतराव लांडे, राहणार वैष्णवी नगर, आठरे पाटील पब्लिक स्कूल समोर, सावेडी यांनी फिर्याद दिली. लांडे यांचे SBI बँकेत खाते असून त्यांच्याकडे बँकेचे क्रेडिट कार्ड आहे. या कार्डवरून सुमारे 1 लाख रुपये काढून त्यांची फसवणूक करण्यात आली. कार्डमधून पैसे काढले गेल्याचे लक्षात येताच लांडे MIDC police स्टेशनला गेले. मात्र त्यांनी लांडे यांना तक्रार देण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात पाठवले. तेथे लांडे यांनी 25 सप्टेंबर रोजी लेखी तक्रार केली. मात्र त्या अर्जाची काहीच दखल घेतली गेली नाही. त्यानंतर लांडे यांनी पुन्हा MIDC police स्टेशनला हेलपाटे मारले. त्यानंतर गुरुवारी 21 मार्चला पोलिसांनी लांडे यांची फिर्याद घेत अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय दंडविधान कलम 420 प्रमाणे गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.